नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण गव्हाच्या पिठाचे शंकरपाळी कशी बनवायची हे पाहणार आहोत. हे स्नॅक्स तुम्ही चहाबरोबर, टोमॅटो सॉसबरोबर किंवा भूक लागल्यावर खाऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि गव्हाच्या पिठाचे असल्या कारणानं पौष्टिकही आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मी इथे एक कोपर घेतलेला आहे. कोपरामध्ये 2 वाटी भरून गव्हाचं पीठ घेऊन घेऊयात. गव्हाचं पीठ हे गाळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ हे इझिली सर्वांच्याच घरामध्ये असतं. जर गव्हाचं पीठ नसेल तर तुम्ही मैदाही घेऊ शकता. आता यामध्ये फ्लेवरसाठी ओवा ॲड करूयात. ओवा छान हातावरती घासून घेतला, त्याने छान फ्लेवर येतं. आता 1 चमचा भरून जिरं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट पावडर. आपण हे नमकीन बनवणार आहोत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. चवीनुसार मीठ, धनिया पावडर. आता हे सर्व सुके मसाले घालून घेतलेले आहे. हवं तर तुम्ही यामध्ये कोरडी कोथिंबीरही घालू शकता. छान पिठामध्ये सर्व मसाले मिक्स करून घेऊयात. आता आपली शंकरपाळी कुरकुरीत होण्यासाठी आपण इथे तेलाचं मोहन टाकून घेऊयात. तर साधारण अर्धी वाटी मी इथे तेल छान गरम करून घेतलं होतं, ते या पिठावरती टाकून घेतलेलं आहे. सर्व पीठ मिक्स करून घेऊ. एकदम या तेलामध्ये आपल्याला हात घालायचा नाहीये, ते गरम असतं. पहिले एका चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायचं, नंतर हाताने सर्व पिठाला मोहन लागेल असं मिक्स करायचं आहे. आता मी दोन्ही हाताने मिक्स करून घेते. छान पिठाचे गोळे होतात या पद्धतीने. सर्व पिठाला मसाला आणि तेलाचं मोहन मिक्स केलेलं आहे. अशा पद्धतीने आपला आटा तयार होतो. आता ह्या पाण्याने भिजवून घेऊयात. पाहू शकता छान गोळा तयार करून घेतलेला आहे. जास्त कडकही नाही आणि जास्त नरमही नाही असा गोळा तयार केला. आता याला 10 मिनिटं रेस्ट करण्यासाठी ठेवून घेऊ. 10 मिनिटं झालेली आहेत. पाहू शकता गोळा छान मुरलेला आहे. आता एक छोटा गोळा घेऊन घेऊयात. छान चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. सर्वीकडे सारख्या आकाराचं लाटून घ्यायचं आहे. चपाती लाटून झालेली आहे. पाहू शकता यावरचा छान मसाला दिसतोय. आता कट करून घेऊयात. या पोळीचे शंकरपाळे तुम्ही तुमच्या आवडीच्या आकारानेही बनवू शकता. मी चौकोनी आकाराचे बनवून घेते. सर्वीकडे सारख्या आकारामध्ये कापलेला आहे. आता चौकोनी शंकरपाळे तयार करून घेऊयात. अशा सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात रेसिपी बनतात. एकदा नक्की बनवून पहा आणि लहान मुलांना सारखं दुकानातलं दिल्यापेक्षा या पद्धतीने बनवलेलं दिलं तर अतिशय पौष्टिक असतं. बनवलेले शंकरपाळे एका परातीमध्ये काढून घेऊ.
हे शंकरपाळे अजिबात एकमेकाला चिटकणार नाही, कारण आपण गोळा जास्त पातळ असा भिजवला नव्हता. तेल गरम झालेलं आहे. सर्व शंकरपाळी एक एक टाकून तळून घेऊयात. एक एक टाकून शंकरपाळी तळून घेत आहोत. याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती गोड शंकरपाळ्यांचा व्हिडिओ अपलोड केला होता, तेही गव्हाच्याच पिठाचे गोड कुरकुरीत शंकरपाळे होते. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलमध्ये एकदा नक्की जाऊन बघा. छान लो फ्लेमवरती तळून घेऊयात, म्हणजेच कुरकुरीत होतील. अगदी लो फ्लेमवरती तळून घेतल्याने शंकरपाळी आतमध्येपर्यंत तळल्या जातात आणि छान कुरकुरीत होतात. शंकरपाळे छान लालसर असे झालेले आहेत, काढून घेऊयात. अशा पद्धतीने क्रिस्पी कुरकुरीत शंकरपाळे तुम्ही घरीच तयार करू शकता. पावसाळा सुरू आहे, घरातून सारखं आपल्याला बाहेरही जाता येत नाही, तर घरामध्ये या पद्धतीचे शंकरपाळे अवश्य बनवून ठेवा. म्हणजेच भूक लागली तेव्हा किंवा लहान मुलांनाही सारखं सारखं काही काही खायला लागतं, तर या पद्धतीचं तुम्ही घरातच बनवून ठेवा. आणि गव्हाच्याच पिठाचं बनतं, अतिशय चविष्ट कुरकुरीत हा नाश्ता आहे. अशा पद्धतीने सर्व नमकीन तळून घेऊयात. अतिशय भन्नाट असे लागतात. यामध्ये तुम्ही पांढरे तीळही वापरू शकता. तर तुम्हाला गव्हाच्या पिठाची कुरकुरीत शंकरपाळी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. आणि हो, Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजेच अशाच नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पाहू शकता, अतिशय कुरकुरीत असे शंकरपाळे घरीच तयार झालेले आहे, तेही गव्हाच्या पिठापासून. तर एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.